काय झोपलाय निवांत बघा, राजा राजासारखा. आज जेवायचं पण नाही का, हे खायचं नाही
ही बघिऱ्याची भरपूर आवडती स्टाईल झोपण्याची.
बघा.
Good morning, welcome to my new blog. नाश्ता स्पेशल पोहे.
दहा वाजल्या बसा.
काय सांगताय? चला सुरू करू. राधा पप्पा कुठे गेलेले आहेत? पप्पा इथं बसलेले आहेत आवरून. चकाचक चला साईडवर चाललेलं आहे अशा तऱ्हेने. थंडीने व्याकलेले आहेत पूर्णपणे. चला मग याचं काय चालले बघू. दहा वाजून गेलेलेच आहेत. साहेब बसून खाल्लेले आहेत निवांत बसून, उन्हात, उन्हाच्या तिरपीला. मम्मीची सगळी कामं झालेली आहेत. चला आता आपण जाऊ, लाईट तर गेलेलीच आहे. चलो जाऊ लवकर लवकर, भेटू तुम्हाला परत आल्यावर.
हे नाही का मोकळं ठेवलंय पट्टा, पटकन निघून जाईल.
बाय. हे निघून जाणार खुशीत खुशीत झुम. मफलर अडकून सेंट मारून गिफ्ट घेऊन आ, आ, आ. आणि इकडं जायचं नाही म्हणते.
नाही.
जाणे का नाही,
असली तर आण, उगाच असं कसली बाय बाहेर आण नको.
हे आणणार आणि जाणार आपण. आलेले आहे त्यात बसल का
कसं नाही का
त्यात बसते काय एक
बघा, ट्राय करा आणि मग सांगा.
नवीन आहे का?
नाही नाही बसत,
चला जाऊ ह्याच्या नादात.
बसल बसल
बसत नाही.
तर इथं पप्पांनी डोक्याला हात लावलेला आहे आणि आता चार वाजून गेलेले आहेत. साहेब बाहेरून बसलेले आहेत. का रे? ए बघूया काय
बसू दे की, बसू दे ना.
मम्मीचं काय चाललेलं आहे.
ठेवते की चहा नाही का आता तुम्ही लग्न करून
चहा ठेवू एकदम कडक,
कडक असला असतो बाबा अजून
एकदम फ्रेश झाला पाहिजे माणूस, असा चहा पाहिजे.
माणूस फ्रेश कुठं होतो
पप्पा जरा फ्रेश झालेले नाहीत, पप्पांचा मूड ऑफ झालेला आहे, त्यामुळं फ्रेश होणं गरजेचं आहे आता.
पप्पा पप्पा
कडक चहा ठेव, बोलो.
कशाला एवढा आवाज कशाला चढवायचा?
कधीच फ्रेश होत नाही पप्पा, सध्या नॉर्मलच असतो.
बर ठीक आहे. आणि कामगार तर काही गायबच झालेले आहेत, कारण की आज लाईटच नाही दिवसभर. सकाळी जी गेली ती लाईट ती अजूनही आलेली नाही, त्यामुळे लाईटीनं आज पूर्णपणे दांडी मारलेली आहे.
गेली म्हणजे लोक काय
बघूया, चला जाऊ.
अहो पण त्यांनी बसून
तर bagheera ला फिरवायला आलेलं आहे मम्मी.
हा रे
चला फिरवू थोडं आणि जाऊ आपल्या कामावर. आज प्रत्यक्ष मम्मी फिरवायला आल्या विशेष.
मग आता पंधरा दिवस मीच फिरवते की ना मग
पंधरा दिवस
आ?
तुम्ही कामाला जाताय तेव्हापासून कोण फिरवतो रे?
<laughs> बघा.
हा
चला फिरू.
सकाळचा असतो की तू, पण ह्या टायमाला आपला हागलाय का इथं?
ओके बॉस, चला फिरू तू.
काय झोपलाय निवांत बघा, राजा राजासारखा. आज जेवायचं पण नाही का हे? खायचं नाही?
ही बगऱ्याची भरपूर आवडती स्टाईल झोपण्याची.
बघा कसा झोपला निवांत.
आणि बघतोय टकमक मक मक बघतोय.
जेवायचं नाही का दादा? उठा की. हा
उठले,
अरे हो दे रे हे धमराजे, बाय हे होईल बात.
चला.
वासावरच उठलेले आहे.
नाही, नाव घेतल्यामुळं त्यांचं. चला.
अरे अरे
रा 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 रा.
चला आपणही जेवून घेऊ पटकन. हे बाहेर काय थंडीत जाणार नाही, गेला वाटतं, गेला. चला आता आपण पण जाऊ, बघूया जेवायलाच काय काय. अरे लाईट गेली. चला जाऊ आत. चला काय व्लॉगला इथं संपवतो.
नाही म्हणून.
जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.